नमस्कार मित्रांनो. पाकिस्तानच्या अणुबॉम्बची भीती भारताला का नाही? म्हणजे भारत पाकिस्तानच्या अणुबॉम्बला का घाबरत नाही? हा असं अनेकांना प्रश्न पडलेला आहे. गेली कित्येक वर्ष पाकिस्तान भारताला त्रास देत होता, काहीतरी कुरापती काढायचा आणि युद्धाला उभं राहिलं की तो सांगायचा आम्ही अणुबॉम्ब टाकू. आणि पूर्वीचं राजकीय जे नेतृत्व होतं ते थोडंसं दबायचं, पण नको असं काय. पण मोदी आल्यापासून ते सांगतात तुमच्याकडे आहे तर आमच्याकडे पण आहे, आम्ही काय घाबरतो, आमच्या काय खेळण्यातले थोडीच आहेत. तर प्रश्न असा आहे की भारत का घाबरत नाही, नाही का? भारत आणि पाकिस्तान दोन्ही अस्वस्थ झाले आहेत, पण पाकिस्तान विसरतो की भारताकडे पण अण्वस्त्र आहे. आपण एक अणुबॉम्ब टाकला तर भारत दहा टाकेल, हे त्यांच्या निर्बुद्ध डोक्यामध्ये शिरत नाही. आता हा अण्वस्त्राच्या शोधाचं एक दोन मिनिटं समजून सांगतो की भारताने राजा रामण्णा यांच्या नेतृत्वाखाली डी आर डी ओच्या मदतीने पहिला अणुस्फोट केला. इंदिरा गांधीजी त्यावेळेस पंतप्रधान होत्या, त्यांनी महत्त्वाचा धाडसाचा निर्णय घेतला. पोखरण एक असं त्याला आपण म्हणू शकतो की हसरा बुद्ध, स्माइलिंग बुद्धा या नावाने अणुबॉम्बची चाचणी घेतली गेली. ती तारीख होती अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. फार मोठा धाडसी निर्णय होता, कारण त्याच्यानंतर भारतावर निर्बंध वगैरे घातले गेले, नाही का. त्याच्यानंतर अटल बिहारी पंतप्रधान झाले तेव्हा अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे पहिला स्फोट झाला अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दुसरा स्फोट जो अटल बिहारी पंतप्रधान केला ते तो अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पोखरण येथेच दुसरी यशस्वी अणुचाचणी केली. हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून आपण पाळतो. आणि या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन शक्ती. पहिल्याचं नाव होतं हसरा बुद्ध, दुसऱ्याचं नाव होतं ऑपरेशन शक्ती. पहिल्या वेळेस आपण अणुचाचणी घेतली म्हणजे अणुस्फोट आपला यशस्वी झाला, आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे अणुबॉम्बची ॲक्च्युअली चाचणी घेतली गेली की भूगर्भामध्ये अणुस्फोट घडून पाहिला, तो यशस्वी झाला. ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नेतृत्वाखाली ही चाचणी झाली होती. आता त्यांनी त्यांच्या आठवणीमध्ये लिहिलेल्या खूप गमतीशीर गोष्टी आहे की अमेरिकेचं पूर्ण उपग्रहामार्फत लक्ष होतं भारतावर की यांनी अणुस्फोट करू नये.
उपग्रहामार्फत चाचणी. आता पोखरणमध्ये पहिला अणुस्फोट झाल्यामुळे पोखरणवर त्यांच्या उपग्रहाची नजर होती. मग आता उप उपग्रह तर आपलं अणुस्फोट तर करायचं जमिनीमध्ये करायचं. मग त्यांनी अ पी जे अब्दुल कलाम काय त्यांच्या टीमने तिथे क्रिकेटची मॅच मांडली. एकीकडे क्रिकेटची मॅच चालू होती आणि दुसरीकडे त्यांचे लोक ते प्रेक्षकाच्या रूपाने आलेले, खेळाडूंच्या रूपाने आलेले सगळं साहित्य वगैरे जमिनीमध्ये नेण्याचं काम करत होते. उपग्रह अमेरिकेला सुद्धा बरोबर भारताने फसवलं आणि दुसरी अणुशास आपली चाचणी यशस्वी केली. त्यावेळेस पण अनेक देशांनी आपल्यावर बंधनं घातले, पण आपण ते झुगारून दिले आणि काही काळाने त्यांनी स्वतःहून ती अणुबंधनं मागं घेतली. आपल्या अणु संशोधनाचं जे महत्त्व आहे ते होमी जहांगीर भाभा यांनी अणु कार्यक्रमाची पहिली कल्पना केली आणि ते त्याचे म्हणजे प्रमुख होते. भारतानंतर भारताच्या अणुस्फोटानंतर पाकिस्तानने लगेच अणुचाचणी केली, पण त्यांचं स्वतःचं डोकं काहीच कधीच नव्हतं. चीनच्या मदतीने केलं. चीनने सगळं त्यांना तंत्रज्ञान, साहित्य पुरवलं आणि आम्ही केली अणुचाचणी म्हणून झाली. ॲक्च्युली ती खरं चीनच्या मदतीने झालेली होती. त्याला सगळ्यांचा विरोध होता. <clears throat> कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की भारत हा एक जबाबदार लोकशाही देश आहे. भारताने जाहीर केलं होतं की आम्ही जरी अणुबॉम्ब बनवला तर आमचं पहिलं शास्त्र की आमचा जो पण कोणी अणुबॉम्ब टाकत नाही तो पण आम्ही कोणावरही अणुबॉम्ब टाकणार नाही. त्यामुळे विश्व समुदायाने भारताच्या अणुबॉम्बची भीती बाळगायचं कारण नाही. आम्ही फक्त स्वसंरक्षणासाठी तो अणुबॉम्ब बनवलेला. पाकिस्तानचं तसं नव्हतं. पाकिस्तानने ही अटही मान्य केली नाही आणि इस्लामिक देश असल्यामुळं कोणत्याही इस्लामिक देशाला तो ते विकू शकतो. अतिरेक्यांच्या, दहशतवादी लोकांच्या हातामध्ये तो अणुबॉम्ब जाऊ शकतो. ही भीती अमेरिकेला आहे, इस्रायलला पण आहे. आणि मग जगाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतो अशी सगळ्यांना खात्री पाकिस्तानच्या बाबतीत. पाकिस्तान बेभरोशी देश आहे. त्यांनी पैसे घेऊन उत्तर कोरियाला तंत्रज्ञान विकलं असं सगळ्यांना संशय आहे. पण आता उद्या हे पाकिस्तानचे अणुबॉम्ब जर दहशतवाद्यांच्या हातात पडले तर ते अमेरिकेवरही पडू शकतात, भारतावरही पडू शकतात, इस्रायलवर पहिलं पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे भारताला जेवढी पाकिस्तानची भीती अणुशास्त्र अणुबॉम्बची आहे त्याच्यापेक्षा जास्त भीती ही अमेरिकेला आणि इस्रायलला आहे. कारण ओसामा बिन लादेन हे जे मुस्लिम अतिरेकी आहेत त्यांचासुद्धा अमेरिकेवर खूप डोळा आहे. कारण त्यांनी इराकवर, इराणवर हल्ले केले होते. गाझामध्ये त्यांनी इस्रायलला मदत केलेली आहे. त्याच्यामुळे मुस्लिम दहशतवादी अतिरेकी जे आहेत ते अमेरिकेवर नाराज आहेत आणि इस्रायलला तर सगळे मुस्लिम देश शत्रूच मानतात. त्याच्यामुळं हा इस्लामिक बॉम्ब जो आहे हा इस्रायलला नाशकारक ठरू शकतो असं इस्रायलचे मत आहे. त्याच्यामुळे इस्रायलने राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा इस्रायलने ठरवलं होतं की पाकिस्तानचे जे काहुटामध्ये जे अणुभट्टी केंद्र आहे तर ते बॉम्ब हल्ला करून नष्ट करायचं. पण इस्रायल पाकिस्तान अंतर म्हणजे आता जुनी गोष्ट झाली, पण राजीव गांधी कधी पंतप्रधान होते पहा, तर ते तिथून येणार, पाकिस्तानवर हल्ला करणार, परत जायचं, तेवढं पा विमानामध्ये इंधन नसायचं. तर त्यांनी राजीव गांधींना परवानगी मागितली की तुम्ही आम्हाला इंधन भरायची परवानगी द्या. तर राजीव गांधींनी या अशा गोष्टीला मदत करायचं नाकारलं आणि पाकिस्तानचं अणुबॉम्ब तयार झालं. त्याच जर राजीव गांधींनी धाडस करून त्यांना दिल्यास, कारण जेवढा इस्रायलला धोका होता तेवढा पाकिस्तानचा अणुबॉम्बचा धोका भारताला पण होता. त्याच्यामुळं काँग्रेस सरकारने खरं ती धाडस करायला हरकत नव्हतं, पण आता त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यांचे काय निर्णय असतील ते त्यांना माहिती आहे. आपण असं पाठीमागं चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. तर त्यावेळेसच ते काहुटावर इस्रायल हल्ला करून त्यांचं अणुबॉम्बचं जे निर्मितीचं केंद्र आहे ते नष्ट करणार होतं, पण ते झालं नाही. आता पोखरण अणुकार्यक्रम नष्ट करण्यामध्ये, पाकिस्तानचा अणुकार्यक्रम नष्ट करण्यामध्ये इस्रायलला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे. म्हणून ते इस्रायलने भारताला आत्तासुद्धा पाकिस्तानच्या लढाईबरोबर जाहीर केलं की आमचं भारताला पूर्ण पाठिंबा आहे, आम्ही हवं तर पश्चिम आघाडी पाकिस्तानची लढायला सुरुवात करतो, तुम्ही पूर्व आघाडी लढा. हे सक्रिय, नुसतं तोंड देखली मदत नाही अमेरिकेसारखी, तर सक्रिय मदत करायची इस्रायलची आपल्याला तयारी होते. मग जर पाकिस्तानने अणुबॉम्ब बाहेर काढायचा ठरवला तर पहिलं इस्रायल त्याच्यावर हल्ला करेल, अमेरिका त्यांना दबावाखाली घेईल किंवा अमेरिका स्वतः त्या क्षेत्रामध्ये उतरून अणुबॉम्ब ताब्यात घेईल, ही भारताला पूर्ण खात्री आहे. कारण त्यातला एक अणुबॉम्ब भारतावर पडेल तर दोन अणुबॉम्ब दहशतवाद्यांच्या हातामध्ये पडतील याची खात्री अमेरिकेला नक्की आहे. आणि मग ते अणुबॉम्ब कुठं जातील तर ते अमेरिकेवरच पडतील. त्याच्यामुळे बेभरोशी पाकिस्तानबाबत इस्रायल अमेरिका जास्त जागृत आहेत. मध्ये अमेरिकेने सांगितलं की आम्ही अणुबॉम्बचे जे इंजिन असतं तेच लॉक करून ठेवलेलं, कारण ते इंजिन आमच्या मदतीने बनवलेलं आहे, आमच्याकडचे इंजिन विकत घेऊन त्यांनी ते बसवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते लॉक केलं. असं आज उडत उडत आलेली बात, खरी खोटी माहिती नाही, त्याच्याबद्दलची पुष्टी काही झालेली नाही. आणि एक आहे, अटल बिहारींनी सुद्धा त्या काळात सांगितलं होतं की ठीक आहे, का जेव्हा कारगिलचं युद्ध चालू झालं त्या परवेज मुशर्रफ त्यांचे सेनापती होते, आणि त्यांनी सांगितले की आम्ही भारतावर अणुबॉम्ब टाकू. अमेरिकेने अटल बिहारींना फोन केला की पाकिस्तान अणुबॉम्ब टाकायची धमकी देत आहे. अटल बिहारींनी सांगितले टाकू दे ना, ते एक अणुबॉम्ब टाकतील, माझे निम्म भारत खलास झाला असं समजेल, किती टाक. पण आम्ही जेव्हा त्यांच्यावर हल्ला करू तर संपूर्ण शंभर टक्के पाकिस्तान नष्ट झालेला असेल. आमचा निम्मा भारत तरी जिवंत राहील, पण पाकिस्तानमधला एक चिटपाखरू सुद्धा जिवंत राहणार नाही याची खात्री आम्ही देतो. अमेरिकेने पाकिस्तानला तो निरोप दिला आणि ते त्यावेळची त्यांची धमकी आपोआप विरली. तर हे असं पाकिस्तानचा अणुबॉम्ब फुसका आहे, म्हणजे तो खरं तयार झालेला आहे. आता मध्ये आपल्या काल परवाच्या युद्धामध्ये पाहिलं की आम्ही पाकिस्तानकडे जी अण्वस्त्र आपलं हे जे काही तोफगोळे आहेत किंवा मिसाईल आहे सगळे फुसके पडले तर त्याचे ते स्फोटसुद्धा झाला नाही, काही हवेतच मारले गेले. म्हणजे सगळं जे काय आहे ते सगळं बोगसगिरी आहे. चीनकडून भीक मागून आणलेले आहेत आणि चीन त्यांना देताना जे टाकाऊ माल आहे तेवढाच देतो. कोरोनाची लससुद्धा टाकाऊ लस दिली, म्हणजे मिसाईल देतो ते विकत देतो पण टाकाऊ देतो की त्याचा उपयोग काही नाही. एअर डिफेन्स सिस्टीम दिली त्याचा एक सुद्धा आपला मिसाईल ते अडवू शकलं नाही, इतकी ती डबडी होती. त्याच्यामुळे पाकिस्तानची भीती बाळगण्याचा अजिबात का भीती काही भारत कधी बाळगत नाही. की यांची अण्वस्त्र जरी बाहेर पडली तरी ती काम करतीलच याची शंभर टक्के खात्री नाही. आणि बाहेर पडलीच तर इस्रायल, अमेरिका त्याचा पूर्ण बंदोबस्त करायला मोकळे आहे. आणि आपणही आहोत, आपल्याकडे पण पाकिस्तानपेक्षा जास्त अण्वस्त्र आहेत आणि आपले ॲक्टिव्ह आहेत. त्याच्यामुळे त्यांनी एक टाकायचा प्रयत्न केला, फुसका निघाला आणि भारताने दोन टाकले तरी अख्खा पाकिस्तान नष्ट होऊ शकतो. त्याचा पाकिस्तानच्या अणुबॉम्बची भीती भारताला का वाटत नाही? तर भारत, इस्रायल, अमेरिका हे तीन देश त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. आता कालच्या परवाच्या भारताने ज्याचं अण्वस्त्र साठवली त्याच्याजवळच हल्ला केला, त्याच्यामुळे पाकिस्तान पूर्ण घाबरलं होतं, पाकिस्तानचं सैन्य घाबरलं होतं, म्हणून त्यांनी तातडीने युद्धबंदीची विनंती केली. आणि युद्धबंदी झाल्याबरोबर नाकवर करून परत बोलायला तयार झाले, आम्ही म्हटलंच नव्हतं. एक नंबरचं खोटारडा, एक नंबरचं घाबरट, पळ पळून जाणारं सैन्य अशी पाकिस्तानची ख्याती आहे. त्याच्यामुळं आपल्याला कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना घाबरण्याचं काही कारण नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि माझ्या या व्हिडिओला भरभरून सहकार्य करा.